Manorama Khedkar आणि Dilip Khedkar यांचा शोध सुरूच आहे. पुणे पोलीस ग्रामीण पोलिसांकडून शोध करण्यात येतोय. Manorama Khedkar फरार असल्याची माहिती समोर आली होती. यावर आता Dilip Khedkar सुद्धा फरार आहेत, त्यांचा शोध आता पोलीस घेत आहेत. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, मनोरमा आणि Dilip Khedkar हे फरार आहेत, त्यांचा शोध सुरू आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच वादग्रस्त I S अधिकारी Pooja Khedkar यांनी लाल गाडीवर आपल्या लाल दिवा आणि महाराष्ट्र शासनाचं स्टिकर बसवलं होतं, त्यापासून हा वाद सुरू झाला होता आणि तो वादा त्या वादातून आता नवीन नवीन खुलासे समोर यावे लाग येऊ लागलेले आहेत. एक वर्षापूर्वी मुळशी तालुक्यातील एका शेतकऱ्याला बंदुकीचा धाक दाखवला होता Manorama Khedkar, ज्या Pooja Khedkar यांच्या आई आहेत, आणि त्याचा तब्बल एक वर्षानंतर पौड पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला. गुन्हा दाखल केल्यानंतर Manorama Khedkar यांच्यासह सात जणांवर हा गुन्हा दाखल झाला होता आणि या गुन्ह्याची चौकशी जी आहे ती पुणे ग्रामीण पोलिसांना करायची आहे. आणि सुरुवातीच्या काळात गुन्हा दाखल झाल्यानंतर Manorama Khedkar यांचा फोन लागत होता, परंतु त्या फोन घेत नव्हत्या, त्यामुळे पुणे पोलीस त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करत होते, पण गेले दोन दिवसापासून त्यांचा फोन देखील बंद आहे आणि त्या फरारी असल्याचं देखील माहिती समोर येते. कालच पुणे ग्रामीण पोलिसांचं एक पथक जे आहे ते त्यांच्या पुण्यातील घरी आलं होतं.
हम्म
पुण्यातील घराला त्यांनी अक्षरशः लॉक लावून ते बाहेर गेलेले आहेत. त्यानंतर पुणे ग्रामीण पोलिसांनी विविध ठिकाणी आपली पाच पथकं जी आहेत ती तैनात केलेली आहेत आणि Manorama Khedkar, Dilip Khedkar यांच्यासह त्यांचे बाउन्सर जे आहेत त्या सर्वांचा शोध सुरू आहे. शेतकऱ्याला धमकवताना शेतकऱ्यांनी जी तक्रार दिली आहे सात जणांच्या विरुद्ध, त्या सात जणांचा शोध सुरू आहे.
हम्म नक्कीच, धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.